हाय, आज आम्ही इथं नगरमध्ये आणि असं सुंदर असा क्षण आहे आणि ते क्षण म्हणजे नगरमधल्या अहिल्यानगरमधल्या आज जी कार डिलिव्हरी आहे मारुती सुझुकीची जी स्विफ्ट, ह्या कार डिलिव्हरीला आलोय आणि त्या व्यक्तीला इतका आनंद झालाय आणि ती व्यक्ती दुसरी तिसरी नाहीये, त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरच बघूयात आणि त्यांनाच विचारूयात की ती व्यक्ती कोण होती, कशामुळे ही अचिव्हमेंट झाली. आपण त्या व्यक्तीला विचारूयात. येस मॅडम, तुमचं नाव, कुठून बिलॉंग करता तुम्ही आणि आज कसं वाटतंय तुम्हाला हे क्षण टिपताना?
अ, नमस्कार मॅडम, अ, माझं नाव विद्या गागरे. अ, मी राहुरी कानडगाव इथं राहिला आहे आणि आज खूप छान वाटतंय. म्हणजे माझ्या लाईफमध्ये हे कधीच नाही झालं, ते आज झालं इथं.
कशामुळे शक्य झालं मॅडम?
ते फक्त सनेजमुळे शक्य झालं मॅडम. म्हणजे
आणि मला सांगा, तुम्ही यापूर्वी काय करत होता आणि हे कसं काय अचिव्हमेंट केली तुम्ही?
अ, मी एक शेतकरी मॅडम. अ, शिक्षण दहावी माझं आणि शेतकरी, घरी गाया शेती वगैरे सगळं होतं. मी नाही का शेती म्हणजे नाही का शेतात काम पण केलंय, दूध पण काढलंय पन्नास साठ लिटर स्वतः. असं नाही का नाही का मिनल मॅडमनी आणि पूनम खांडे मॅडमने मला नाही का ग्रेट डायरेक्शन दिल्यामुळं मी नाही का इथपर्यंत पोहोचले, माझी एवढी अचिव्हमेंट होऊ शकली आज. नाही का पूनम मॅडमला आणि मिनल मॅडमला मी देव नाही पण देवापेक्षा कमी नाही मानत. मॅडमच्या त्यांच्या अ, नाही का मॅडमनी त्यांनी मला सपोर्ट केला इथं का मा- जे मी नाही करू शकत ते मॅडम म्हणल्या का मॅडम एक हजार एक टक्का तुम्ही करू शकता. आणि मॅडमच्या त्यांच्या वेळोवेळी मार्गदर्शनामुळे हे शंभर टक्के शक्य झालं. माझ्या लाईफमध्ये आल्या फक्त स्वतःच्या प्रॉब्लेमसाठी आले होते, पण नाही का मॅडम वरती विश्वास ठेवला. मॅडम जसं सांगत गेल्या तसं करीत गेले आणि एक हजार एक टक्का म्हणजे मी अं, जन्माला येऊन पण कधीच हे नसते करू शकले, ते फक्त सनेजमुळं आणि मॅडमनी दाखवलेल्या स्वप्नामुळे ते शक्य झालं. मला वाटतं मॅडम इथं नाही का सनेज अशी सिस्टम आहे काय म्हणजे इथूनच सगळे स्वप्न तुमचे पूर्ण होऊ शकतात. आणि शंभर टक्के मला वाटतं ज्या लेडीज आहे ज्या घराच्या बाहेर नाही निघू शकत, ज्या म्हणजे नाही का अशा बंधनात अडकलेले आहे, तर प्रत्येक लेडीजला कोणी नोकरी करते, कोणी फार दोन लाख चार लाख इन्कम पण ज्या कमीत असल्या पण त्यांचे सगळे स्वप्न बाहेरून कुठून नाही पूर्ण होऊ शकत. पण आपल्या अशी सिस्टम आहे इथं आपले जे सिनियर जे आपले नसतात, आपल्याला प्रत्येकाला स्वप्न भरपूर असतं पण ते जागृत करणारं पण कोणीतरी असतं. तर मॅडमने माझे स्वप्न जागृत केले आणि नाही का एक विश्वास दिला हे मॅडम तुम्ही करू शकता करू शकता. जेव्हा मी निगेटिव्ह व्हायचे, घरातून त्रास व्हायचा, समाजातून त्रास व्हायचा, तर मॅडमनी वेळोवेळी वेळोवेळी नाही का मॅडम नाही यस तुम्ही करू शकता तुम्ही करू शकता हे सांगितलं, सिस्टमवरती विश्वास ठेवला. आणि आपले जे महागुरु अशोक तोडमल सर, जबरदस्त विचार सरांचे, सरांच्या विचारामुळे पण रिअली माणूस इथं टिकू शकतो. आणि एक लेडीजसाठी खूप जबरदस्त प्लॅटफॉर्म आहे. मला वाटतं जसं माझं झालंय तर इथं ज्या लेडीज आहे प्रत्येकाचं होऊ शकतं आणि प्रत्येकाने विश्वास ठेवून केलंच पाहिजे.
येस, मला असं वाटतंय मॅडम तुमच्या मिस्टर गव्हर्नमेंट जॉबला आहेत ना?
हो,
किती पगार आहे?
मिस्टरला तेवीस हजार रुपये पगार आहे मॅडम.
सर, तुम्हाला वाटलं होतं आयुष्यात कधी असे खरंच सिच्युएशन येईल की खरंच बायकोमुळे आज नवीन घरात कार येईल? तुम्हाला आवडत होता हा बिझनेस? खरं मॅडम, तुम्ही एक समाजासाठी काय मेसेज देऊ शकता, लेडीजसाठी पण आणि ओव्हरऑल मुलांसाठी, जेंट्ससाठी काय मेसेज असू शकतो?
बघा मॅडम, म्हणजे नाही का कुणाच्याच फॅमिलीमध्ये आपल्याला हे नाही का डायरेक्ट सेलिंग, नेटवर्क मार्केटिंग हे नवीन असतं प्रत्येक कुटुंबासाठी, प्रत्येक लेडीजसाठी. बघा, इथं सुरुवातीला स्ट्रगल असतं, लेडीजला घरातून बाहेर पडावं, कारण लेडीज कधी बाहेर नसतात पडलेल्या, पण आपला बिझनेस आहे का इथून घरातून बाहेर पडावं लागतं. मग त्यावेळी समाजातून विरोध होतो, लोक नाव ठेवतात, हे चांगलं नाही, म्हणजे नाही का हे चांगल्या लोकांचे कामं नाही, परत लोक निगेटिव्ह भेटतात, समाजातून रिजेक्शन येतात. पण या सगळा प्रॉब्लेम जर आपण नाही का वर्ष दोन वर्ष जर एखाद्या लेडीजनी फेस केला तर गॅरंटेड मॅडम ती लेडीज खानदानातली पहिली करोडपती बनू शकते आणि ती फक्त सनेजमधून.
Great, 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 great. यहाँ पे सपने पूरे हो रहे हो गए हैं.
पूरे होना चालू.